काय रे भाऊ, तुला काय बोलायचंय का माझ्याशी?
तुझ्याशी नाही ग, नाही, काय नाही, काय नाही बोलायचं.
भावड्या, मी ना तुला चांगलंच ओळखते. अगं तुला माझ्याशी काय बोलायचं असेल ना तर तू असाच बसतोस तोंड पाडून. सांग काय बोलायचंय?
अं, ते आपलं कवे तू लग्न कधी करणार ग?
बोल हा तुला का माझ्या लग्नाची एवढी घाई झाली आहे?
अगं, नाही म्हणजे ते आई सारखं म्हणते ना की आपल्या कवीचं लग्न झालं की दादाचं लग्न करायचं मग.
अच्छा म्हणजे माझ्या भावाला कोणतरी आवडली आहे. कोण आहे ती? अं, अं?
ए ए तसं काही नाही बरं का नाही मला कोण काय आवडलं नाही तसलं काही नाही
बर जरी कोणी आवडली ना तर सगळ्यात पहिलं ना मला सांगायचं.
हो ग बाई, ऐक ना कवे, तसं काहीच नाही आहे पण जर तसं काय असेल ना तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुला सांगेल पण हे आपलं जे काही बोलणं झालं ते आईला सांगू नको बरं का प्लीज हां
हम्म. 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 ठीक आहे ठीक आहे नाही सांगणार
मा शान शानी माझी बहीण हा. हा, येतो हां सांगू नको बरं का नक्की हां
हम्म. ये.
तिला जरा होतंय आज नयनाची झलक घेणारच आहे मी, काय झालं तरी. दिप्या, अय दिप्या!
काय रे संत्या?
अरे चल ना जरा मास्तरच्या घराकडून एक चक्कर मारू.
काही याडाबिडा झालं का काय? तुम्ही मार खाशील आणि मलाही मार देशील.
बघा बघा माझा जिगरी मित्र काय म्हणतो. एक वेळेस मला म्हणायचा, संत्या अरे तुझ्यासाठी मी काय पण करायला तयार आहे, आणि आता करायची वेळ आली तर माघार. वा रे वा मित्रा, अरे देवा बघितलंस का? अरे हायच का नाही तू कुठं?
लागला रडायला. चल रडू नको, चल सोबत मार खाऊ.
हा येऊ ना बात, चल. कोण नाही मारत रे, चल मी आहे की.
कसा दिसतोय कोरा?
अरे संत्या फुलतो आहे रे त्या.
अरे बास्का बाबा, जेव्हा तुला प्रेम होईल ना तेव्हा तुला कळेल काय असतं ते.
लय गोरा झाला.
चल चल.
पाहिलं लय गोरा झाला.
आहे ना?
पांढरा बघला पांढरा.
आहे ना? आता तुला पण देतो पावडर मी.
अ, मला नको, तूच राह बघा.
बर चल मग
हा
परत जायची कुठेतरी ती.
हा नाही. संत्या खांद्यावर हात ठेवतो का माझ्या खान
जाऊया आज बघूयाच आज काही झाले झालं ना तरी मला नाही बघायचंच आहे. घाबरू नको तू, मी आहे सोबत तुझ्या. तू फक्त चालायचं काम कर माझ्यासोबत.
संत्या अरे भाऊ धोबे बिबे बघा ना भाई.
नाही रे, तू गप्प बस, शांत राहा.
चल ना टप टप.
थांब, घर घर आले.
अरे संत्या
हम्म.
चल ना लवकर संत्या
थांब ना थांब ना जरा हळू चल ना.
संत्या
नाही येत तू, हळू चाल फक्त.
अरे संत्या यार, अरे संत्या चल ना लवकर यार
चल रे तू गप्प, हळू चाल, हळू चाल.
अरे संत्या अरे
अरे दिप्या काय करतोय तू? थांब की जरा, बघू तर दे तिला.
अरे संत्या काय येडाबिडा झाले का? मास्तर बघन ना.
अरे नाही बघत, हे परत येत चल, एकदा परत जाऊ असं.
त्याला
चल चल, दिप्या दिप्या तुला शपथ आहे माझी, बघ चल लवकर चल चल, काय नाही चल.
अरे संत्या धोबे आहे संत्या. अरे असं नको बघू संत्या.
थांब रे.
अरे संत्या ऐकतोय का?
थांब तू जरा.
चल चल संत्या.
अरे दिप्या काय घाबरतो एवढा?
तो यो धोबे यायचा बाहेर.
अरे दिप्या
हम्म.
ह्याला का नाही रे दिसली ती?
अरे सकाळी आंघोळ बिंघोळ केली की नाही का फक्त पावडर लावून आलाय?
ए हागऱ्या गप, मी रोज आंघोळ करतो कळलं का? तू करतो का?
मी पण रोज आंघोळ करतो.
कदाचित ती कामात असेल रे म्हणून नाही दिसली.
हा.
बरं जाऊ दे, आता लय उशीर झालाय, टपरी पण उघडायची. चल
चल. लय ऊन लागायला लागली, मी पण घरी जातो.
देवा धन्यवाद, आज परत चंद्र दिसला मला माझा. धन्यवाद धन्यवाद. परत येईल ती.
संत्या
आला दिप्या.
अरे का माल बिल भरला की नाही?
ऑर्डर दिली, उद्या आता परवा येईल, नाहीतर आज आले तर आज संध्याकाळ पण येईल ऑर्डर.
चल चल, दुकान बंद कर, चल जा.
का रे?
अरे बाजूच्या गावाला टाऊक आहे.
काय म्हणतो, जेवायला काय?
अरे जेवायला पुलाव आहे, गुलाबजामुन आहे आणि तुला आवडती ती बर्फी पण आहे.
हम्म? आईला ए पण दिप्या, आता काय आपण लहान आहे का?
अरे येड्या, आपण सर्व लहानपणी पिशव्या भरून नव्हतं घेऊन जात का घरी? आणि आता विचारतो लहान आहे का?
आता वेगळं होतं, तेव्हा चेडीवर फिरायचो आपण, आता काय चेडीवर फिरतोय?
अं, बरं जाऊ दे.
हम्म.
अं, काय म्हणते मग तुझे आयटम
ए दिप्या तिला आयटम नको म्हणू हा. वहिनी म्हण वहिनी हा.
बापरे वहिनी वगैरे?
हा मग?
आधी विचार तरी तिला, तिचा होय का नाही.
अरे दिप्या, मला माहिती आहे तिला मी आवडतो. अरे ती आत्ताच मला बघून इथनं हसून गेली माहिती का इथनं.
दिप्या, मी पुन्हा सांगतोय ती मुंबईची पोरगी, जरा जपून.
अरे गप रे, मला माहिती मी काय करतो, तू नको शिकू मला.
हे बघ, मी सांगायचं काम केलं, बाकी तुझी मर्जी. चल जातो मी चल.
ए थांब. तुला वाटतंय ना काय नाही तसं? ते आत्ता इथनं गेलं, आता परत गेलं मला बघून हसतील. आत्ताच दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल बघ तू थांब इथं. फक्त पाच मिनिटं थांब, येतील आता.
काय
थांब रे थोडस बस येतील बघ कळत असलं हे हे आले यायला लागले यायला लागले यायला लागले.
अरे मी कुठं लपून
थांब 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 खाली बसून लपून बघ थोडस हा दिसतंय का तुला? हा थोडस वर बघ ना हा.
नाही नाही दिसत कुठून बघ.
झालं दूध का दूध आणि पाणी का पाणी. संत्या, दुकानावर लक्ष दे आणि मी पुन्हा सांगतोय, तिचा नाद सोडून दे. चल जातो मी.